रामटेक तालुक्यात सायबर गुन्ह्याचे वाढते प्रमाण आणि त्यातून उद्भवणारी दुर्दैवी घटना पाहता विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल उचललं गेलं आहे. रामटेक पोलीस आणि पत्रकार संघाच्या संयुक्त विद्यमानं विद्यासागर कला महाविद्यालयात विशेष मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. रामटेक तालुक्यात सायबर गुन्ह्यांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. नुकतीच मनसर येथील 17 वर्षीय तरुणानं सायबर फसवणुकीमुळे आत्महत्या केली होती, तर कन्हान येथे एका तरुणानं पेट्रोल ओतून आत्महत्या केल्याची घटना समोर आली. या घटनांमुळे विद्यार्थी व युवकांमध्ये सायबर गुन्ह्यांबाबत जागरूकता निर्माण करण्यासाठी द युवा ग्रामीण पत्रकार संघ व पोलीस विभागाच्या संयुक्त विद्यमानं मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या शिबिरात विद्यार्थ्यांना सायबर गुन्ह्यांपासून स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आलं आहे. पारशिवनी पोलीस स्टेशनच्या API Patankar यांनी सायबर गुन्ह्यांची व्याप्ती आणि त्याचे प्रकार आणि त्यापासून संरक्षण कसं करावं याबाबत सविस्तर असं माहिती दिली आहे. यावेळी रामटेक पोलीस निरीक्षक आसाराम शेट्टे यांनी विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर मर्यादित ठेवावा आणि सायबर फसवणूक टाळण्यासाठी सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. या कार्यक्रमाला स्थानिक अधिकारी, शिक्षक आणि मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रकाश हायस्कूलचे मुख्याध्यापक मिलिंद वानखेडे, चक्रधर स्वामी विद्यालयाचे मुख्याध्यापिका संगीता ढोके, द युवा ग्रामीण पत्रकार संघाचे नागपूर जिल्हाध्यक्ष आकाश वानखेडे, मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष पंकज चौधरी आणि विद्यासागर कला महाविद्यालयाचे प्राचार्य सुरेश सोमकुवर यांची प्रमुख उपस्थिती होती. सामूहिक प्रयत्नातून सायबर गुन्ह्यांविषयी जागरूकता वाढवण्याचा हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी नक्कीच उपयोगी ठरेल असं मान्यवरांनी यावेळी सांगितलंय. Garja Maharashtra 24 News करता रामटेकवरून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.